नमस्कार मित्रांनो, ओम नमः शिवाय, श्री शिवाय नमस्तुभ्यम. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण मास महात्म्याचा 12वा अध्याय बघितला होता. तसेच आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण मास महात्म्याचा 13वा अध्याय बघणार आहोत आणि ह्या अध्यायामध्ये दुर्वा गणपती व्रतविधी सांगण्यात आलेली आहे. सनतकुमार म्हणाले, हे देवा, कोणत्या व्रताने अतुलनीय सौभाग्याची प्राप्ती होते, तसेच पुत्र, नातू, धनसमृद्धी आणि सुखाची प्राप्ती होते. हे महादेवा, कृपा करून मला त्या उपवासाविषयी सांगा. तेव्हा देव म्हणाले, हे संत, दुर्वा गणपती व्रत तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ आहे. सर्वप्रथम देवी पार्वतीने हे व्रत भक्तिभावाने केले होते. हे मुनिसतन, त्याचप्रमाणे पूर्वी सरस्वती, महेंद्र, विष्णू, कुबेर, इतर सगळे देव तसेच ऋषी, गंधर्व, किन्नर या सर्वांनीही हे व्रत पाळले होते. हे व्रत श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील शुद्ध व महान पवित्र चतुर्थीला करावे, कारण त्याच दिवशी सर्व पापांचा नाश होतो. चतुर्थीच्या दिवशी सोन्याच्या आसनावर बसलेल्या एकदंत गजानन विघ्नेश्वराची सुवर्ण मूर्ती बनवून घ्यावी. तिच्या पायावर सुवर्ण दुर्वा ठेवाव्यात. रक्ताच्या वस्त्राने मढवलेल्या तांब्याच्या भांड्यावर विघ्नेश्वराला ठेवून रक्तपुष्पांनी सर्वतोभद्र मंडळात अपमार्ग, शमी, दुर्वा, तुळशी, बिल्वपत्र ह्या 5 पानांनी तसेच त्यावेळी उपलब्ध असलेल्या सुवासिक अशा फुलांनी अत्तर घेऊन फळे आणि मोदक देऊन त्यांची पूजा करावी. अशा प्रकारे विविध उपचार करून गिरिजापुत्र विघ्नेशाची पूजा करावी आणि त्यानंतर आपण असे म्हणावे, हे सोन्याने बनवलेल्या ह्या मूर्तीमध्ये मी विघ्नेश्वराला विनंती करतो, कृपया माझ्यावर दया करा. रत्नांनी जडलेले हे सोन्याचे सिंहासन मी तुम्हाला प्रदान केले आहे, म्हणून जगाच्या स्वामीने ते स्वीकारावे. हे उमासुत, हे सनातन, तुम्ही माझ्या सर्व संकटांचा नाश करा. मी तुम्हाला एक गीत अर्पण करत आहे. गणेश्वर देव, उमापुत्र आणि मंगळावर राज्य करणाऱ्याला मी हे अर्घ अर्पण करत आहे. हरे देवा, कृपया माझी प्रार्थना स्वीकार करा. शूर पुरुष आणि वरदान देणाऱ्या विनायकाला वंदन आणि नमस्कार असो. मी तुम्हाला हे अर्घ अर्पण करत आहे, कृपया ते तुम्ही स्वीकारा. मी प्रार्थनापूर्वक हे पाणी गंगा तसेच इतर सर्व तीर्थक्षेत्रातून घेतले आहे.
हे देवा, मी तुमच्या आंघोळीसाठी दिलेले हे पाणी कृपया स्वीकार करा. सिंदूर लावून आणि कुंकुमने रंगवलेले हे कपडे मी तुम्हाला देत आहे, तुम्ही त्याचेही स्वीकार करावे. लंबोदर आणि सर्व अडथळे नष्ट करणाऱ्या देवतेला वंदन असो. उमाच्या शरीरातून निघालेल्या मळापासून गणेशाचा उदय झाला. कृपया तुम्ही हे चंदन स्वीकार करावे. हे सुश्रेष्ठा, हे सुरसत्तम, चंदन मिश्रित शुद्ध रक्त मी भक्तिभावाने तुम्हाला अर्पण केले आहे, तुम्ही ते मान्य करा. मी गौरीपुत्रांची चंपा, केतकी आणि जपकुसुम फुलांनी पूजा करतो. तुम्ही माझ्यावर प्रसन्न व्हा. सर्व जगाला आशीर्वाद देण्यासाठी आणि राक्षसांना मारण्यासाठी स्कंदगुरु म्हणून अवतार घेतलेल्या तुम्ही या धूपाचा आनंदाने स्वीकार करा. परमज्योत प्रकाशित करणारा आणि सर्व सिद्धी देणारा महादेव पुत्र, मी तुम्हाला माझे दीप अर्पण करतो आणि नमस्कार करतो. यानंतर गणननत्वा ह्या मंत्राने मोदकाचा नैवेद्य तसेच 4 प्रकारची धान्य, पायस आणि लाडू इत्यादी अर्पण करा. तुमचे तोंड शुद्ध करण्यासाठी मी तुम्हाला आदरपूर्वक कापूरवेलची आणि नागरवेलीची पाने असलेले तांबूल अर्पण करतो. हिरण्यगर्भाच्या गर्भात असलेले अग्नीचे सुवर्ण बीज मी तुम्हाला दक्षिणा म्हणून अर्पण करतो. म्हणून मला शांतता द्या. हे गणेश्वर, हे गणाध्यक्ष, हे गौरीपुत्र, हे गजानन, तुमच्या कृपेने माझे व्रत पूर्ण होऊ द्या. अशा प्रकारे आपल्या क्षमतेनुसार विघ्नेशाची विधिवत पूजा करावी आणि मागितलेल्या साहित्यासह आचार्यांना, गणाध्यक्षांना अर्पण करावे. त्याला प्रार्थना करावी, हे देवा, हे ब्राह्मणा, दक्षिणासहित गणराजाची मूर्ती स्वीकार करा. आज माझे हे व्रत तुमच्या शब्दांनी पूर्ण होवो. जो व्यक्ती हे व्रत 5 वर्ष पाळतो आणि उद्यापन करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि मृत्यूनंतर सुद्धा शिवलोकात त्याला जागा मिळते. किंवा जो व्यक्ती 3 वर्ष हे व्रत पाळतो त्याला सर्व सिद्धी प्राप्त होतात. जर एखाद्या व्यक्तीने हे महान व्रत उद्यापनाशिवाय पाळले तर त्याने जे काही केले आहे ते निष्फळ ठरते. आता येथे उद्यापनाची सुद्धा विधी सांगण्यात आली आहे. उद्यापनाच्या दिवशी पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. त्यानंतर माणसाने क्षणभर किंवा अर्धा क्षण गणपतीची सोन्याची मूर्ती बनवावी.
पंचगव्याने स्नान करून तिची भक्तिभावाने पूजा करावी आणि या 10 नावांनी व मंत्रांनी दुरूनच त्यांची पूजा करावी. हे गणाधीश, हे उमापुत्र, हे विघ्ननाशक, हे विनायका, हे देवपुत्र, हे सर्व यश देणाऱ्या, अहो एकदंता, हे उंदीर वाहन, कुमार गुरु तुम्हाला नमस्कार असो. ह्या नावांनी आणि श्लोकांनी त्यांची स्वतंत्रपणे पूजा करावी. पहिल्या दिवशी स्थायिक झाल्यानंतर सकाळी दुर्वदल आणि मोदकांनी ग्रहहोम करावा. त्यानंतर पूर्णाहुती देऊन आचार्य इत्यादींची यथायोग्य पूजा करावी व आपल्या क्षमतेप्रमाणे कासेची एक गाय दान करावी. हे सनतकुमार, माझा प्रिय पुत्र ज्याच्या उपवासाने तृप्त होतो, मी त्या मनुष्याला पृथ्वीवरील सर्व सुख प्रदान करतो आणि शेवटी त्याला मोक्षाची प्राप्ती करवून देतो. ज्याप्रमाणे दुर्वा फांद्यातून वाढतो त्याचप्रमाणे त्याचा वंश वाढत जातो. हे सनतकुमार, मी याला दुर्वा गणपतीचे अत्यंत गुप्त व्रत म्हटले आहे. सुखाच्या शोधात असलेल्यांनी हे उत्तम व्रत अवश्य पाळावे. अशा प्रकारे श्री स्कंद पुराणांतर्गत ईश्वर सनतकुमार संवादातील श्रावणमास महात्म्यातील दुर्वा गणपती व्रतकथा हा 13वा अध्याय पूर्ण होतो.